नमस्कार मैत्रिणींनो, Vaishali ladies tailor या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण साधा बिना अस्तरचा कटोरी ब्लाऊज कसा शिवावा ते पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ही आहे आपल्या ब्लाऊजची बॅक साईड, हा आहे साईड पीस, ही आहे कटोरी आणि ही क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टीला आपण इथे अशा पद्धतीने जॉईंट करून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्या बाहीलाही जॉईंट येणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने बाहीला आणि क्रॉसपट्टीला जॉईंट कसे करावे ते तुमच्या लक्षात येईल. आता आपण बॅक साईडला या पद्धतीने कंबरपट्टी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी 1/4 इंचावरती कापड दुमडून अशा पद्धतीने पहिली शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण तीच दुमडपट्टी अर्ध्या इंचावरती दुमडून या पद्धतीने साईडला शिलाई लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित सर्व बाजूने सारखे पकडून शिलाई लावून घ्यायची आहे. आता आपण शोल्डरच्या मध्यावरती बॅक साईडला टक्स मारून घेणार आहोत. अशा पद्धतीने दोनही बाजूला डबल शिलाई देऊन व्यवस्थित असे टक्स मारून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता आपल्या ब्लाऊजची बॅक साईड अगदी छान असे तयार झालेले आहे. आता मी तुम्हाला दाखवते या ब्लाऊजची तयार उंची किती येणार आहे ते. ब्लाऊजची तयार उंची आहे 14 इंच. तुम्ही इथे पाहू शकता आपल्या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14.5 इंच. अर्धा इंच शिलाईत गेल्याच्या नंतर तयार ब्लाऊजची शिलाई 14 इंच राहणार आहे. अशा पद्धतीने आपण आता ब्लाऊजची पुढची बाजू तयार करून घेऊयात. त्यासाठी आपल्याला आधी कटोरीला टक्स मारून घ्यायचे आहेत. या पद्धतीने कटोरी बरोबर समोरासमोर ठेवून अशी मध्यभागावरती दुमडून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्ही इथे लक्षपूर्वक पाहू शकता. ब्लाऊजच्या बरोबर मधल्या पॉईंटवरती मी कटोरी अशा पद्धतीने दुमडून घेतलेले आहे. आता आपल्याला टक्ससाठी मार्जिन करून घ्यायचे आहे. त्यासाठी पहिल्या 1.5 इंचावरती एक मार्जिन करून त्यानंतर 2.5 इंच उंचीवरती अशा पद्धतीने सरळ रेषा लावून घ्यायची आहे आणि बरोबर इकडे तिकडे कुठेही न सरकता बरोबर रेषेवरतीच डबल शिलाई लावून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता एका कटोरीची ही गोल साईड आहे तर दुसऱ्या कटोरीची ही सरळ बाजू आहे. या पद्धतीने तुम्ही कटोरी ठेवून व्यवस्थित माप टाकून घेतले तर दोन्हीही कटोरी बरोबर दोन्ही साईडच्या होणार आहेत. दोन्ही कटोरींना अशा पद्धतीने व्यवस्थित मार्जिन करून ह्या रेषेवरती डबल शिलाई लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने डबल शिलाई लावून घेतल्याच्या नंतर बाहेरचे जास्तीचे कापड आपल्याला कट करून टाकायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपली कटोरी एकदम अशी छान गोल तयार झालेली आहे. आता मी या कटोरीचा गोल भाग हा बाहेरच्या बाजूने ठेवलेला आहे, त्या शेजारीच आपल्याला अशा पद्धतीने साईड पीस ठेवून घ्यायचे आहे. तुम्ही इथे लक्षपूर्वक पाहू शकता. अशा पद्धतीने साईड पीस ठेवून घेतल्याच्या नंतर कटोरी अशा पद्धतीने उलटी करून आपल्याला व्यवस्थित शिलाई लावून घ्यायची आहे. तर कटोरी आणि साईड पीस शिवताना कोणताही भाग व्यवस्थितपणे पकडून कुठलाही भाग खेचून घ्यायचा नाही आहे. सरळ असा न खेचता कटोरी अशा पद्धतीने व्यवस्थित जोडून घ्यायचे आहे. आपला एक भाग तयार झालेला आहे. आता दुसरा भाग आपण वरील बाजूकडून खालील बाजूकडे शिवत जाणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असे पकडून दोनही टोके एकावरती एक व्यवस्थित ठेवून डबल शिलाई लावून घ्यायची आहे. आता आपले दोनही कटोरी साईड पीसला जॉईंट केल्याच्या नंतर आपल्याला याला क्रॉस पट्टी जॉईंट करायची आहे. तर मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण क्रॉस पट्टीला जॉईंट देणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित पहा की मी क्रॉस पट्टीला जॉईंट कशा पद्धतीने देत आहे. प्रत्येकीलाच हा प्रॉब्लेम असतो की ब्लाऊजचे माप मोठे असल्याच्या नंतर बाहीला किंवा क्रॉस पट्टीला कापड कमी पडतं. तर अशा पद्धतीने शिवल्याच्या नंतर तुम्हाला कापड कमी पडण्याचं बिलकुलही टेन्शन राहणार नाही. अशा पद्धतीने मी कापडाला <clears throat> अस्तर जॉईंट केल्याच्या नंतर व्यवस्थितपणे दापटीप टाकून घेतलेली आहे. आता आपण क्रॉसपट्टीला जे कापड जॉईंट केलेलं आहे ते खालच्या बाजूने आणि एक वरील बाजूने म्हणजे सुईचे भाग दोनही आतील बाजूने मी ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला जेवढ्या मापाची क्रॉसपट्टी कापायची आहे तेवढ्याच मापाची घडी घालून घ्यायची आहे. आता इथे मला 3.5 इंचाची क्रॉसपट्टी तयार करायची आहे. तर मी 3.5 इंचावरतीच घडी घालून घेतलेली आहे आणि इथे 3.5 इंचावरती पहिलं मार्जिन करून दुसरं मार्जिन मी हे 2.75 इंचावरती करून घेणार आहे. म्हणजे क्रॉसपट्टीच्या दोन्ही बाजूने 0.75 इंचाचं अंतर आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सरळ रेषा ओढून क्रॉसपट्टीला व्यवस्थितपणे आकार देऊन घ्यायचा आहे आणि हे अशा पद्धतीने व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपली क्रॉसपट्टी अगदी व्यवस्थित अशी छान तयार झालेली आहे. आता आपण ही जोडायची कशी ते पाहूया. सुईच्या बाजूने आधी आपल्याला क्रॉसपट्टीचे जे मॅचिंग कापड आहे ते ठेवायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता शिलाई वरील बाजूने आलेली आहे. असे व्यवस्थितपणे ठेवून आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. आतला सर्व भाग अशा पद्धतीने व्यवस्थित दुमडून दोनही टोक एकावरती एक ठेवून अशा पद्धतीने दुसरी शिलाई मारून घ्यायची आहे आणि क्रॉसपट्टी आता आपल्याला डबल शिलाई लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने शिलाई लावून घेतल्याच्या नंतर आतील कापड हे व्यवस्थित बाहेर काढून तुम्ही पाहू शकता इथे आपला पुढील भाग अगदी छान असा तयार झालेला आहे. आता आपण दुसरी क्रॉसपट्टी जोडून घेऊयात. दुसरी क्रॉसपट्टी ही जोडताना आधी आपल्याला वरील बाजूने क्रॉसपट्टी ठेवून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असे आता इथे कापड मला कमी पडलेलं आहे, मी जॉईंट करत आहे. हे कापड मी जॉईंट करून झालेलं आहे. आता मी या बाजूने क्रॉसपट्टीला शिलाई लावून घेत आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित शिलाई लावून आतील बाजूचं कापड बाहेर काढून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपले दोनही भाग तयार झालेले आहेत. आता क्रॉसपट्टीचे एक्स्ट्राचे कापड आपल्याला कट करून घ्यायचे आहे. आता आपल्याला या ठिकाणी बटन आणि काचपट्टी तयार करून घ्यायची आहे. या ठिकाणी प्रत्येक जणीला हा प्रॉब्लेम येतो की बटन कुठल्या बाजूने लावायचं आणि काच बटन पट्टी कुठल्या बाजूने करायची. तर डाव्या बाजूने ही आपली काचपट्टी असते आणि उजव्या बाजूने ही नेहमी बटन पट्टी असते, हे लक्षात ठेवायचं आहे. अशा पद्धतीने मी काचपट्टी तयार करून घेत आहे. तर काचपट्टी तयार करताना व्यवस्थित अशी 2 इंचाचीच पट्टी आपल्याला घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने व्हिडिओत लक्षपूर्वक पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल मी कशा पद्धतीने ही शिलाई करत आहे. आता आपण बटन पट्टी तयार करून घेऊया. बटन पट्टीसाठी आपल्याला 3 इंचाची पट्टी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून खालच्या बाजूने आधी ठेवून व्यवस्थित वरील बाजूकडे शिवत यायचं आहे. दापटीप टाकून व्यवस्थित वरील बाजूने दुमडून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने फोल्ड करून शिलाई मारून घेत आहे. अशा पद्धतीने आपला समोरचा भाग हा तयार झालेला आहे. दोनही भाग एका समोर एक ठेवून जास्तीचे एक बाजू जास्ती झालेले आहे ते आपण व्यवस्थित सरळ अशी कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कट करून घेतल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता इथे दोनही भाग सारखे आलेले आहेत. आता सर्वप्रथम आपल्याला बॅक साईड ठेवून बॅक साईडची सुईची बाजू ही वरती ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपण पुढील बाजू ठेवल्याच्या नंतर पुढच्या बाजूची सुईची बाजू ही आतल्या बाजूने ठेवून अशा पद्धतीने शोल्डर जोडून घ्यायचे आहे.
अशा पद्धतीने आपण आधी पाहून घ्यायचं आहे. दोनही भाग सुईचे भाग हे आतल्या बाजूने ठेवायचे आहेत आणि व्यवस्थित असे दोनही शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने डबल शिलाई लावून आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता ही फिटिंगची साईड जी आहे आपल्याला बाही तिथे लावायची आहे. त्या दोनही बाजू अगदी सारख्या आलेल्या आहेत, कुठेही खालीवर झालेल्या नाहीयेत. तुम्ही हे पाहू शकता. आता आपण बाही जोडून घेऊयात. तर बाहीसाठी आपल्याला आधी आपण जो बाहीचा मध्य काढलेला आहे तो मध्य बरोबर शोल्डरवरती ठेवायचा आहे. अशा पद्धतीने खड्ड्याची बाजू जी केलेली आहे आपण ती आपल्याला पुढच्या बाजूने म्हणजे कटोरीच्या बाजूने घ्यायची आहे. अशा पद्धतीने बरोबर शोल्डरवरती आपला जो बाहीचा मध्य काढलेला आहे तो ठेवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घेऊन बाही जोडून घ्यायची आहे. मी तुम्हाला मगाशी सांगितले होते की बाहीलाही आपल्या जॉईंट येणार आहे, तर तो व्हिडिओ मी खूप मोठा होईल म्हणून इथे स्किप केलेला आहे. जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता. अशा पद्धतीने आपली बाही कुठेही न खेचता व्यवस्थित अशी डबल शिलाई देऊन जॉईंट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने डबल शिलाई देऊन आपल्याला बाहीची दुमडपट्टी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने आधी पाव इंचावरती एक शिलाई लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित पाव इंचावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. ही पहिली शिलाई मारल्याच्या नंतर दुसरी शिलाई आपल्या ब्लाऊजच्या बाहीच्या उंचीप्रमाणे 1 इंचावरती किंवा पाऊण अर्धा इंचावरती दुमडपट्टी मारून दुमडपट्टीच्या मधोमध शिलाई लावून घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता. आता आपले हे इथे बाही लावून आपली तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता आपला ब्लाऊज कुठेही खालीवर झालेला नाही आहे, एकदम सरळ रेषेत दोनही पॉईंट आलेले आहेत. आता मी अशी सरळ बाजूने एक शिलाई लावून घेत आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथे पाहू शकता वरील बाजूने मी साईड साईडने शिलाई लावून घेतलेली आहे. एक्स्ट्राचे कापड मी अशा पद्धतीने कात्रीने कट करून टाकलेले आहे. आता आपल्याला दुसरीही ब्लाऊजची बाही अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी मी खड्ड्याची बाजू ही पुढील बाजूने म्हणजे कटोरीच्या बाजूने केलेली आहे. अशा पद्धतीने मी आता आपण ती पहिली बाही कटोरीकडून मागे जोडत आलेलो होतो. आता ही बाही आपल्याला मागील बाजूने कटोरीकडे जोडत जायची आहे. म्हणजे एक बाही पुढील बाजूने मागील बाजू जोडत यायची आणि दुसरी बाही
मागील बाजूकडून पुढील बाजूकडे जोडत जायची आहे.
अशा पद्धतीने बाही लावून घेतल्याच्या नंतर डबल शिलाई लावून घ्यायची आहे. आता यालाही मी मागील प्रमाणे दुमडपट्टी करून घेतलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपली याही बाजूची दुमडपट्टी तयार झालेली आहे. आता आपल्याला याही बाजूने फिटिंगची अशा पद्धतीने शिलाई लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने शिलाई मारून <clears throat> घेतल्याच्या नंतर एक्स्ट्रा जे कापड कट करून आपल्याला आतील बाजूने फिटिंग करून घ्यायची आहे. इथे ब्लाऊज उलटा करून आतील बाजूने फिटिंग करून घ्यायची आहे. आता फिटिंग करताना व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल की मी कशा पद्धतीने शिलाई लावून घेत आहे. अशा पद्धतीने सर्वप्रथम साईडला म्हणजे कडेला शिलाई लावून घेतल्याच्या नंतर आपल्याला 1 इंचावरती मार्जिन करून घ्यायचे आहे. 1 इंचावरती मार्जिन करून घेतल्याच्या नंतर आपल्याला खालीपर्यंत सरळ रेषेतच लॉक करून व्यवस्थित शिलाई मारत जायची आहे. अशा पद्धतीने खालीही 1 इंचावरती मी शिलाई लावून घेतलेली आहे. दोनही बाजूने याच पद्धतीने शिलाई लावून घ्यायची आहेत. आधी आपल्याला साईडने म्हणजे सगळ्यात शेवटी कडेला शिलाई मारून घ्यायची आहे आणि नंतर आतल्या बाजूने 1 इंचावरती शिलाई लावून घ्यायची आहे. ती 1 इंचाची शिलाई लावून घेतल्याच्या नंतर आपल्याला फिटिंग करायची आहे. म्हणजे फिटिंगचे माप लक्षात घेऊन आणखी एक एक शिलाई आपल्याला लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी शिलाई लावून घेतलेली आहे. आता मी इथे पायपिंग करणार आहे, पण तोही व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. अशा पद्धतीने मी ब्लाऊजला पायपिंग करून ब्लाऊज आपला रेडी झालेला आहे. आता मी तुम्हाला मापाचे ब्लाऊज या मापावरती घेऊन दाखवणार आहे की ब्लाऊज आपलं बरोबर आलेलं आहे का ते. तुम्ही पाहू शकता ब्लाऊजची बाही, उंची आणि रुंदी ही दोनही अगदी छान आलेली आहे. तुम्ही इथे फिटिंगची बाजू पाहू शकता, अगदी कुठेही कमी जास्त झालेली नाही, अगदी व्यवस्थित अशी झालेली आहे. आता आपण कंबरला कंबर लावून पाहूयात, इथेही आपली बाजू सेम आली आहे का ते पाहायचं आहे. अशा पद्धतीने आपली फिटिंग एकदम व्यवस्थित झालेली आहे. काच बटन पट्टीही तुम्ही पाहू शकता, कुठेही कमी जास्त झालेली नाही आणि बरोबर शोल्डरवरती शोल्डर आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपला हा बाहीचा जॉईंटही अगदी बरोबर आलेला आहे, कुठेही कमी जास्त झालेला नाही आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर.